भाजपाने आगामी लोकसभा निवडणुकीसाठी चंद्रपूर, वणी, आर्णी लोकसभा मतदारसंघातून राज्याचे वन सांस्कृतिक कार्यमंत्री तथा चंद्रपूरचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी जाहीर केली आहे. सुधीर मुनगंटीवार यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच चंद्रपुरात भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष केला. चार वेळचे खासदार व माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री तथा मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरली आहे. लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वीच भाजपाने 13 मार्चला लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. या यादीत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून मुनगंटीवार यांना संधी देण्यात आली. लोकसभा निवडणूक लढण्याची मुळीच इच्छा नाही, मात्र पक्षाने आदेश दिला तर रिंगणात उतरणार असे मुनगंटीवार यांनी यापूर्वीच स्पष्ट केले होते. मंगळवारी विकास कामांच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यात त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे विनंती केली होती की मला लोकसभा लढायची नाही, आता तुम्हीच मला राज्यात थांबविण्यासाठी प्रयत्न करा. मात्र भाजपा पक्षश्रेष्ठींनी मुनगंटीवार यांनाच उमेदवारी दिली आहे. मुनगंटीवार यांनाच लोकसभेची उमेदवारी मिळणार हे जवळपास ठरले होते. तरीही माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री व मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर उमेदवारीसाठी दिल्लीत ठाण मांडून बसले होते. मात्र अहिर यांना तिकीट खेचून आणता आले नाही. बुधवारी सायंकाळी मुनगंटीवार यांचे नाव जाहीर होताच अहिर समर्थकांमध्ये नाराजी पसरली. 2019च्या लोकसभा निवडणुकीत अहिर यांचा 44,000 मतांनी पराभव झाला होता. हा मतदारसंघ पुन्हा भाजपकडे यावा यासाठी मुनगंटीवार यांना रिंगणात उतरवण्यात आले आहे. मुनगंटीवार आता भाजपाला येथून विजय मिळवून देतात की तेही अपयशी ठरतात हे येणारा काळच सांगेल.
अतिशय चंद्रपूर जिल्ह्यातील आम्हा पदाधिकाऱ्यांसाठी, नागरिकांसाठी सुद्धा आनंदाचा क्षण आहे. सुधीर भाऊ सारखं कणखर नेतृत्व या महाराष्ट्राचं गेल्या अनेक वर्षापासून ज्यांनी नेतृत्व केलं, यशस्वी नेतृत्व केलं, एक महाराष्ट्राला नवीन विकासाच्या पावलावर ज्यांनी पोहोचवलं असे आमचे आदरणीय सुधीर भाऊ यांना आज लोकसभेची तिकीट जाहीर झालेली आहे आणि त्याचा आनंदोत्सव म्हणून आज या ठिकाणी संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ता आम्ही या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतो. सुधीर भाऊचं कार्य म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्राला अवगत आहे आणि या जिल्ह्याचा आवाज बुलंद करण्यासाठी पुनश्च एकदा हा चंद्रपूरचा वाघ या दिल्लीच्या संसद भवनेत डरकारी फोडणार आहे आणि विकासाच्या गंगेला सातत्याने समोर नेत आदरणीय सुधीर भाऊ नागरिकांची सेवा करणार आहे. गोरगरिबाची सेवा हाच त्यांचा नेहमी निश्चय असलेला आहे आणि हाच निश्चय पुनश्च ते समोर नेतील अशी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्हाला ठाम विश्वास आहे आणि म्हणूनच हा त्यांच्या घरासमोर आम्ही हा आनंद उत्सव साजरा करतो आहे.
आज सर्व लोकसभा क्षेत्रामध्ये अतिशय जल्लोषाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आदरणीय लोकनेते सुधीर भाऊ मुनगंटीवार हे विकास पुरुष आहे असा जनतेला विश्वासच आहे आणि आज सुधीर भाऊला लोकसभेची जी तिकीट जाहीर झाली आहे त्यामुळे विजय तर भाजपचाच नक्की आहे आणि सुधीर भाऊंसारखा नेता परत या देशाला मिळालं हे सर्व देशाचं सौभाग्य आहे. लोकसभेमध्ये सुधीर भाऊंसारखा नेता जाऊन या देशाचं भवितव्य उज्ज्वल होणार आहे आणि परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मोदी सरकारच्या काळामध्ये येणाऱ्या काळात मोदीजींचा विजय हा निश्चित आहे, सुधीर भाऊंचा विजय हा निश्चित आहे.
यांना
येणाऱ्या काळात 400 पार या आकड्यावर आम्ही ठाम राहणार आहोत आणि सर्व जनता भरभरून सुधीर भाऊंना विजयाच्या मताधिक्याने मतदान करणार आहे. आमचा आत्मविश्वास आहे की येणाऱ्या काळात विजय हा भारतीय जनता पक्षाचा आदरणीय लोकनेते सुधीर भाऊ मुनगंटीवारांचा.